मालेगाव बॉम्बस्फोट पुण्यातले लेफ्टनंट Colonel प्रसाद पुरोहित यांची मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. याचा आनंद उत्सव त्यांच्या निवासस्थानी पतित पावन संघटनातर्फे करण्यात येतोय. पुण्यात लॉ कॉलेज रोड FTI Purohit यांचं घर आहे आणि आता या परिसरात जल्लोष साजरा करण्यात येतोय. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सातही आरोपींची निर्दोष मुक्तता कोर्टाकडून करण्यात आली आणि त्यानंतर हा जल्लोष साजरा करण्यात येतोय. आपण पाहू शकतो
भारत माता की जय, भारत माता की जय.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातला निकाल हा 17 वर्षांनी लागलाय. सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि पुण्यात हा जल्लोष साजरा करण्यात येतोय.
एक ऐका ना, खाली वरती आलाय बोर्ड, बोर्ड
ओ लावा ना स्वप्नील,
बॅनर बघा, बॅनर.
पुण्यात लेफ्टनंट Colonel प्रसाद पुरोहित यांची मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि याचाच आनंद उत्सव त्यांच्या निवासस्थानी पतित पावन संघटनातर्फे करण्यात येतोय. याचसोबत घोषणाबाजी देखील करण्यात येते. फटाके फोडून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
जय शिवाजी, जय भवानी, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय. भगवा आतंकवाद
आपण पाहू शकतो पुण्यातली ही दृश्य आहेत. प्रसाद पुरोहित यांची या निकालातून निर्दोष सुटका करण्यात आली आणि त्यानंतर हा जल्लोष साजरा करण्यात येतोय. पेढे भरवत, फटाके फोडत हा आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय.
अरे मागं व्हा ना, मित्र हो, व्हा ना एक एक पाऊल मागे.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात निर्दोष मुक्तता करण्यात आल्यानंतर आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय. त्यांच्या निवासस्थानी पतित पावन संघटनेतर्फे हा उत्सव साजरा करण्यात येतोय.
अरे ओ या राजा
पुण्यात लॉ कॉलेज रोड FTI Purohit यांचं घर आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज कित्येक वर्षांनी लेफ्टनंट
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.